आता आमदार कसा पाहिजे?
आमदार चांगला पाहिजे, परंतु काय आमदार चांगला सुंदर नको आहे आपल्याला, काम करणारा पाहिजे.
रोजगार तसा महिलाच द्यावा की इथे महाराष्ट्रात, पण कर्नाटकात चालतंय आणि महाराष्ट्रात का नाही?
हो, बरोबर.
काय कोण बाजीमध्ये म्हणतात ते बाबा.
का बरं?
काय म्हणजे आता येऊन दे की एक.
नेमकं काय कारण सांगू शकाल की नंदाताई?
कारण आता काय सांगायचं, येऊन दे एक महिला म्हणून एक आमदार येऊन दे.
किती वय किती आहे तुमचं?
आमचं 85.
85. किती आमदार बघितले?
की विखे चव्हाण पाटील बघितलंय, नरसिंहराव बघितलंय, राजेश पाटील आमदार होते.
आता कोण येईल असं वाटतंय?
आता बघूया, राजेश पाटील येतील असं दिसतंय.
मानसिंग बराटे, काय काय नेमकं काय कारण काय असेल?
दौलत चालू 5 वर्ष बंद पडलेला तो आता चालू केला.
तुम्ही म्हणताय कोपीकर बाई, का बरं कोपीकर बाई यांच्याकडे मग काय सांगू शकता?
काम केलेला आहे.
आता म्हटलं तर हे जुने पक्ष तरी सर्व सोडून द्यायचं आणि खरणारा खंबीर आणि एकदम धमक असणारा नेता म्हटलं तर शिवाजीराव पाटील करेल असा आम्हाला अपेक्षा आहे.
पुढच्या 5 काळ जो निवडून येणार ते काम करणार आहे काय का का आश्वासन देणार काय आणि परत काय तुमची चिरीमिरी वाटून जाणार, ह्याला काय अर्थ आहे का?
काय वाटतंय आता सध्या वारं कुठं काय आहे, नेमका हवा कुणाची आहे?
आता वारं फिरलंय म्हणतात अप्पी पाटील साहेबांचं आणि तसं वाटायला आहे, कारण अप्पी पाटील साहेब हा सर्वसामान्यांचा नेता आहे.
संपूर्णपणे मतदारांच्या हातात गेलेली ही निवडणूक कोण जिंकणार हे मात्र गुलदस्त्यातच आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात पोहोचला असून प्रत्येक उमेदवार हा मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या आटोकाट प्रयत्नात आहे. मी सध्या उभा आहे चंदगड मतदारसंघातील राजगोळी खुर्द या गावी. नेमकं या ठिकाणचा नेमकं मतदारांचा कल कशा पद्धतीनं आहे हे आपण आता जाणून घेऊ. माझ्यासोबत आहेत येथील काही मतदार. कशा प्रकारे नेमकं वातावरण आहे सांगू शकत?
मला वाटतं सर्वसाधारण सगळेच उमेदवार आलेत. प्रचार फेरी झाले तर रॅल्या झाले, सगळ्यांचे झालेले आहेत. जो तो येतोय नोकरी हे ते म्हणतो, सुपास म्हणतो. खरं तसं बघितलं तर आजकाल विकास तर अजिबात झालेला नाही. रोजगार रोजगार आमच्या तालुक्यात, चंदगड तालुक्यामध्ये किती रोजगार त्यांनी निर्माण केले केले काय बाबा, एक शिक्षण संस्था आणले काय, कुठली इंडस्ट्री आणले? तर इलेक्शन आले की 10-12 दिवस तुम्ही येणार, गावात भाषण ठोकणार आणि जाणार, ह्याला काय अर्थ आहे काय? तालुक्यात आपलं जे मेडिकलचं जे म्हटलं काही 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 नाही. आम्हाला एक तर गडहिंग्लज नाही तर बेळगावला जाते. त्यांनी जेवढे सांगतील तेवढे फी देऊन आमचं पेशंट घरी आणावं लागते. आला तर आला, नाही तर गेला. डायरेक्ट आम्ही मसुडी घेऊन जावं लागते. तरुणासाठी औद्योगिक काहीतरी इथं व्हायला पाहिजे, म्हणजे इंडस्ट्री यायला पाहिजे, मोठमोठे कारखाने यायला पाहिजे, जेणेकरून आमच्या तालुक्यातलं आणि दुसरं ते हे जर होत असते वेळी शिक्षण संस्थाही तशी यायला पाहिजे. मग ते मेडिकल असतील, इंडस्ट्री आणि काय असेल, कुठल्या IT department काही असून देत, ते सगळं यायला पाहिजे. म्हणजे जेणेकरून काय होईल, आमची आता मुलं बाहेर गडहिंग्लज किंवा कोल्हापूर, बेळगावसारखे मुला मुलींना शिक्षणाचं ठेवावं लागतं, तो आम्हाला खर्च वाढतो.
काय विकास विकास काय झाला नाही.
मग काय वाटतंय, कोण येईल आमदार असं वाटतंय?
हा? विकास आम्ही काय तो कोण येईल आमदार ते सांगत नाही, पण महायुतीचं सरकार येईल हे एवढं सांगू शकतो आम्ही.
काय नेमकं काय परिस्थिती काय वाटते इथली, की बाजी कोण मारणार, आमदार कोण होईल आणि हवा कोणाची आहे?
बाजी मारायचं म्हटलं तर तसं इथं कोणताही पक्ष असं काम केलंच नाही आहे. आज 35-40 वर्ष झाली बेळगाव राजगोळी जो रोड आहे हा रोड काय बनवला नव्हता. आता पंतप्रधान योजनेतून झाला आहे, तो पण बरोबर झाला नाही. आणि कोणताही आमदार येऊ दे, कोणीही येऊ दे, चंदगड भागाचा विकास म्हटलं तर राजगोळीकडे दुर्लक्ष आहे सर्वांचं. आणि पाण्याची सोय पण व्यवस्थित राजगोळी गावामध्ये झालेलीच नाही आहे. पाणी गढूळ येतं.
आता 6 महिने झाले ना, 6-7 महिने झाले.
हा. मग ही रस्त्याची अवस्था काय नेमकं काय?
नेमकं काय कुठे गुल्ल झाले की ते रस्ता अर्धवट सोडून, कुठे अर्धवट सोडून गेले, खड्डे पडले. पहिला होता तेच बरा होता उलटा.
हा.
राजगोळी खुर्द हा हेमरास बेळगाव रोड आहे.
हा. मग काय
तेच नाही कोणाच्या पुढाऱ्यांचं इकडं निधी आणलो निधी आणलो म्हणतात आणि निधी बघितला तर रस्त्याची अवस्था ही आहे. हे 4 महिन्यापूर्वी केलेलं आहे.
काय वाटतंय, कोण आमदार येईल?
आमदार काय सांगता येत नाही कुणाचं काय, काही सांगता येणार नाही.
हा. हा, तरी वारे कोणाच्या बाजूने?
वारं गिरे कुणाचं सांगताय, पाचही दिग्गज आहेत, कुणाच्या बाजूने होईल हे काय सांगता येणार नाही.
हा. हा. मग विकास झालाय का या भागामध्ये?
विकास नाहीच आहे चंदगड तालुक्यामध्ये तरी विकास नाहीच आहे. आणि कॉलेज तरी कुठली चांगली नाही आहेत. शिक्षणाला संपूर्ण संपूर्ण बाहेर जावं लागतं मुलांना, भयंकर त्रास आहे चंदगड तालुक्यामध्ये. चंदगड तालुका सुंदर असून कॉलेज कुठली चांगली इंजिनिअरिंग किंवा मेडिकल कॉलेज वगैरे काही नाही आहेत. त्याच्यामुळे हा?
आरोग्याच्या सुविधा वगैरे? आरोग्याच्या सुविधा?
आरोग्याच्या सुविधा आता व्हायला लागलेत, हळूहळू होतील.
हा.
कोण चांगला आमदार येईल तर ते अजून सुधारणा होईल.
हा.
त्याच्या म्हणजे बुद्धीला जर चांगली बुद्धी सुचली तर तो करेल, नाही तर तोही त्याच मार्गी लागला तर मग काय नाहीच आहे. हा तालुक्याला तरी एकदम म्हणजे मागासलेला तालुका म्हणून म्हटलेलं हे नामांकन पडलेलंच आहे, त्या पद्धतीने होऊन जाईल.
मग आता आमदार कसा पाहिजे?
आमदार चांगला पाहिजे, परंतु काय आमदार चांगला सुंदर नको आहे आपल्याला, काम करणारा पाहिजे.
ताई, पैसे जमा झाले का लाडक्या बहिणीचे? बोला बोला, पैसे जमा झाले का?
झाले की हो.
हा?
हा झाले.
काय वाटतंय, काय चांगलं केलंय कसं काय काय?
आता खाई करल्यानंतर चांगलं म्हणा, चांगलंच करतो आम्ही.
चांगलं
हा.
होय म्हणा न बघा जा.
हा.
आमच्याच भागात काय बायकांना सोय नाही, काय नाही, गाडीला पैसे द्यायचं लागतंय. आता कर्नाटककडं किती सोय झाली, काय सगळं फ्रीच आहे की.
1 लाख मंजुरी देणार. इथं बॉर्डरला बघितलं, ते रोड जर बघितला आणि हे रोड जर बघितला तर याच्या आसमान फरक आहे. पानंदे जे रस्ते आहेत कर्नाटकमधले, हे पंतप्रधान सडक मध्ये झालेले रोड पण नाही आहेत महाराष्ट्रामध्ये.
आता कर्नाटकला कसं हे चालू आहे की रोजगार, तसा महिलाच द्यावा की इथे महाराष्ट्रात पण. कर्नाटकात चालतंय आणि महाराष्ट्रात का नाही?
हो, बरोबर आहे, बरोबर. इथं रोजगार हमी योजना आहे पण इथं अवलंबली जात नाही, अंमलात आणली जात नाही, हे त्याचं दुर्दैव आहे मोठं. हां.